तुम्हाला असे वाटते का की मला काहीतरी झाले आहे आणि मला काहीतरी होईल, अशी भीती तुम्हाला सतत वाटत असते का? शेजारी, नातेवाईक, मित्र यापैकी कोणाला जर अटॅक आला असेल, त्यांना जर हॉस्पिटलमध्ये नेलं असेल तर तुमचंही मन घाबरतं आणि त्याच वेळेला हातपाय थरथरतात, छाती धडधडते, पोटात गोळाल्यासारखं होतं आणि मलाही असंच होईल अशी सतत तुमच्या मनामध्ये भीती वाटत असेल तर हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आपण दवाखान्यात गेल्यानंतर सर्व रिपोर्ट नॉर्मल निघतात, त्याचबरोबर मनातील भीती मात्र अजिबात निघून जात नाही. आपण कायम त्याच भीतीखाली जगत असतो. त्याचबरोबर आपल्या मनात नकारात्मक विचार येणं, झोप न लागणं, ताणतणाव, टेन्शन, नैराश्य, आत्महत्येचे विचार, राग, चिडचिडेपणा, कोणत्याही प्रकारची भीती, स्वतःला कमी समजणं म्हणजेच न्यूनगंड, एकाग्रता, स्मरणशक्ती कमी अशा प्रकारचे विकार जर तुम्हाला असतील, मी Dr.Subhash Koshti, clinical hypnotherapist, mind power trainer, मी मनशक्ती केंद्रामार्फत अशाच हजारो व्यक्तींना गेले 15 वर्षापासून निसर्ग उपचार पद्धतीनं विना औषध, विना साईड इफेक्ट 100% प्रॉब्लेम मुक्त केलेला आहे. तुमचेही प्रॉब्लेम जर 100% घालवायचे असतील तर खालील दिलेल्या कॉल नाव बटनावर क्लिक करा व आमच्याशी संपर्क साधा.